Ladies and gentlemen, the show starts in 3, 2, 1, go.
Hi guys, Kusum YouTube channel मध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे.
आणि 13.
jay bhim सगळ्यांना. कसे आहेत?
jay Bhim, जय भीम, जय संविधान.
बरेच ना? तर आम्ही आलो एक मस्तपैकी आणि तुम्हाला ते दाखवलं होतं मी, पण आज ना हा हो
13 एप्रिलला आम्ही आलो होतो, पण भरपूर लाईन होती आणि आम्हाला काय तिथे दर्शन करायला जमलं नाही, म्हणून आज आम्ही परत खास आलेलो आहे.
हा व्हिजिट द्यायला परत आम्ही आलेलो आहे.
आणि बाबासाहेबांची आपली स्टॅच्यू तिथे उभा आहे आणि ते पूर्ण स्टॅच्यूच्या आजूबाजूचा परिसर पण खूप छान आहे. तर आम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून हा छोटासा व्हिडिओ काढून तुम्हाला दाखवायचा होता.
हो, तुम्हाला आम्ही दाखवू व्हिडिओ.
तेच ठिकाण आहे बदलापूरचा रमेशवाडी, बदलापूर वेस्टला रमेशवाडी नियर भगवती आहे, भगवती हॉस्पिटल. हा भगवती हॉस्पिटलच्या बाजूला तुम्ही येऊ शकता.
हे बघा.
फेमस आहे, गुगलवरती टाकलं तरी तुम्हाला स्टॅच्यू पण खूप छान आहे. तर चला तर आपण दाखवूया काय आजूबाजूचा परिसर, स्टॅच्यूचं आपलं बाबासाहेब मूर्तीचं दर्शन बिर्शन सगळं दाखवूया. चला 2-3 रील्स पण काढूया.
हा चला,
चला
चला. तर हे बघा, असं मस्तपैकी गार्डन पण आहे.
हे बघ.
असे आपले टेबल ठेवलेले या लोकांनी आणि ते काय माहिती नाही, पण हा बघा इथं मस्तपैकी स्टॅच्यू आहे.
आणि
आणि त्या दिवशी एवढं बघायला मिळालं नाही, तर आज मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते. तर बघा किती छान बनवलेलं आहे. आणि हे बघा पूर्ण असं गार्डन आहे.
आणि हे इथं आहे,
आणि हा बघा मेन गेट आहे इथं.
हे कपूर काढणार आहे, कपूर काढ.
आणि हे बघा संविधान आहे ना ते.
हा संविधान स्मारक दोनच आहे.
तर हे बघा संविधान स्मारक. हे बघा बाबासाहेबांनी लिहिलेलं हे बघा संविधान आहे हातामध्ये.
1926 नोव्हेंबर संविधान आणि पंडित जवाहरलाल नेहरूला ते समर्पित करताना आहे.
हा
आणि 26 नोव्हेंबर 1949ला ते अंमलात आणलं आणि पंडित जवाहरलाल नेहरूला ते तिथे समर्पित करत होते. बघा तिथे वाचू शकता आपलं जे संविधान उद्देशिका आहे, आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवून आणण्यास व त्याच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य जगण्याची संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचे आणि त्या सर्व व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्र एकता आणि एकात्मता यांची आश्वासन देणारी बंधुता प्रज्वलित करण्याचा संकल्प पुन्हा निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे संविधान अनुकूलित आणि अधिनियमित करून स्वप्रथा अर्पण करत आहे ते पंडित जवाहरलाल नेहरू यांना. बघू शकता संविधान स्मारक खूप छान आहे.
हे बघा. आणि वरती पण बघा संविधान कसं म्हणजे हा फ्रेम लावलेली, राजमुद्रा पण आहे बघा.
आणि वरती पण संविधानाची प्रत लावलेली आहे आणि आपली भारताची राजमुद्रा त्याच्यावरती ते बघा, बघू शकता तुम्ही, खूप छान.
किती छान बनवलंय. तुम्ही पण विजिट द्या. इथे बघा इंग्लिशमध्ये आणि तिथे मराठीमध्ये. तर हे बघा किती छान लुक आहे ना.
आणि हे त्याचं उद्घाटन झालेलं आहे, हे बघू शकता.
हे बघा.
हे संविधान स्मारकचं उद्घाटन वामन बारकू म्हात्रे 13/4ला म्हणजे मागच्या वर्षी 2023ला इथं उद्घाटन झालेलं आहे.
हो
बघू शकता तुम्ही. प्रमुख पाहुणे योगेश गोडसे.
चला, हे बघा किती छान पैकी असे झेंडे वगैरे, गार्डन वगैरे. हे बघा गार्डन मध्ये मस्त पैकी ना.
आणि आपली कमान आहे इथून आता मेन गेट बंद आहे सध्या.
हे बघा, हे बघा.
आता आज सकाळचा चालू असतो, रात्रीचा बंद आहे.
चला आपण तिकडे जाऊया बघू.
पण हे बघा,
हे बघा आता जात आहेत वरती. जा ना वरती, जा वरती, जा, जा ना वरती.
पुढे एवढं लांबून दिसणार.
मग वरती तिथूनच दिसेल ना वरती, वरती तुम्ही. हे बघा मिस्टर गेले दर्शन घ्यायला वरती. सम्यक पण बसलाय खाली. हे बघा सम्यक पण वरती गेलाय ते वरती. चला आपण पण बघूया वरती जाऊन मस्तपैकी. हे बघा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं इथं नाव दिलेलं आहे, हे बघू शकतात. बॅक साईडने दाखवते मी, आता उलट येते. चला, त्या दिवशी भरपूर आम्हाला वाटत होतं की इथं आम्ही
स्टॉप कर, स्टॉप कर, स्टॉप कर, स्टॉप. त्यांची एंट्री होत आहे बघा, खूपच सुंदर. हे बघा स्मारक मध्ये जगामध्ये कुठं भिदाय माझ्या भीमाचा दरार. आम्हाला 13 एप्रिलला काहीच दर्शन भेटलं नव्हतं, खूपच गर्दी होती.
खूप इच्छा होती आमची इथे येऊन आम्हाला चरण स्पर्श करण्याची.
आणि हे बघा आमचे साहेब बाबासाहेब एकच साहेब, खूपच छान स्टॅच्यू बघा. दादा अशा पाय पड ना. बुद्धम नमामि, धम्मम नमामि, संगम नमामि. तर दादा तुम्ही पाय पड 3 वेळा आपल्या पंचंग प्रमाण कर. बुद्धम नमामि, धम्मम नमामि, संगम नमामि. आणि बघू शकता काही, हे बघा निळा झेंडा पण आहे.
अजून मी बाबासाहेबच्या पाया पडतो. हे बघा काय ते बघा, मी बाबासाहेब पाया.
ते बघा आणि हे मागून पण आहे बघा, इथून हे बघा, हे मागून उतरायला त्यांनी अशी शिडी बनवलेली आहे आणि ते पुढून जे आपण चढलो ते हे आहे. आणि असा परिसर आहे गाईस. हे बघा, ते संविधान स्मारक आहे. आणि हे भगवती हॉस्पिटल आहे, बघू शकता, त्याच्या बाजूलाच आहे हे आपलं स्मारक. आणि हे बघा,
इकडून या ना मला.
आणि हे बघा कुसुमताई तुमच्या काहीतरी बोलतात आहे.
तर गाईज, हे लोकेशन एवढं छान आहे ना, तर तुम्ही इथे येऊन एवढं मन प्रसन्न होतं ना, आणि स्टॅच्यूला बघून तर मन प्रसन्न होणारच आपलं. तर तुम्ही पण व्हिजिट द्या इथे येऊन, कारण आम्हाला त्या दिवशी मिळालं नाही म्हणून आम्ही आतुरतेने आले ना. आम्हाला वाटलं होतं की आम्हाला भेटणार दर्शन, आम्ही 1-1.5 वाजेपर्यंत वेट केला, पण त्या दिवशी आम्हाला दर्शन मिळालंच नाही.
म्हणजे गर्दी भरपूर होती, आम्ही निघून गेलो, म्हटलं एखाद्या वेळी येऊ.
हा, आणि आम्ही राहतो अंबरनाथला, मग एवढ्या लांब कसं ना, रात्री झोप पण झाली पाहिजे ना, म्हणून त्यामुळे. तर बघू शकता,
आणि हे बघा गाईस, अजून एक तुम्हाला दाखवू शकतो की ही बघा ही शिडी आहे. तुम्हाला जर हार घालायचा असेल तर ही बघा ही एक शिडी आहे, ही डायरेक्ट हे बघा ही अशी वरपर्यंत जाऊन हे बघा, आणि त्यांच्या गळ्यात तुम्ही हार घालू शकता. खूपच छान आहे
या आपण फोटो काढू.
ना मम्मी, मी ना.
बघा. आणि
चला तर गाईज, आता आम्ही 2-3 मस्तपैकी फोटो काढणार आणि ते तुम्हाला YouTube मध्ये बघायला मिळतील. चला तर भेटूया नंतर. बॅक साईडने मी तुम्हाला दाखवते, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं नाव दिलंय खाली आणि वरती स्टॅच्यू आहे. हे बघा, मस्तपैकी त्यांनी सिस्टमॅटिक केलेलं आहे मस्त, त्यांनी शिड्या वगैरे. हे पण बघा कशा शिड्या वगैरे केल्या इथं बसण्यासाठी, छान वाटतंय एकदम ना.
A few moments later.
हल्दीरामचं showroom आहे, हल्दीरामचं शोरूम आहे मस्तपैकी.
मोठ्याने बोला.
आणि आपण आता घेतलेलं पेटी समोसा, पेटी समोसा ब्लॉगर आहे, त्यांचा ॲड होता त्याला. तर एक पेटी समोसा घेतलेला आहे, ट्राय करून बघूया.
हे बघा,
खातो
करा. हे बघा शोरूम असं आहे पूर्ण.
गरम आहे, थांब गरम आहे.
हाय कर दो आप.
<laughs>
हे बघा ना सगळ्या गोष्टींचे. हे बघा कसं मस्त आहे. हे बघा शोरूम.
बघा तुमच्या कुसुम ते टेस्ट करून दाखवणार आहे.
हे बघा मी टेस्ट करते. बाळ.
एक घास खा ना, है ना, खूप छान आहे बघा.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.